नमस्कार मित्रांनो, शेतकरी ब्लॉगमध्ये स्वागत आहे आपला. तर आपण गहू पेरला होता, ओलवणी करून ते पाहू शकता तुम्ही, पूर्ण उगलेलं आहे. पाहू शकता तुम्ही, ही एक पट्टी आहे आपली आणि मस्त डोंगराच्या कडेला वावर आहे आणि ही एक पट्टी आहे आपली. पाहू शकता आपला वावरमध्ये आपण गहू पेरलेला होता मित्रांनो. तर ही आहे झाली दुसरी पट्टी. तर अशा पद्धतीने आपण पूर्ण गहू पेरलेला होता. पाहू शकता तुम्ही, अशा पद्धतीने आपलं गहू पेरणी केलं होतं मित्र होतं मित्रांनो. तर आज पूर्ण उगवलेलं आहे, पूर्ण कंप्लीट काम करून पूर्ण ते उगवलेलं आहे, ते तुम्ही पाहू शकता. आता त्याला पंधरा दिवस आपण पाणी देणार नाही, जेणेकरून त्याला आपण ओलवणी करून पेरणी केलेली आहे म्हणून त्याला पंधरा दिवस पाणी नाही दिलं तर तरी त्याला काही होणार नाही. कारण की हा ओलवणी केल्यानंतर त्याला पंधरा वीस दिवस जरी पाणी आपण दिले नाही मित्रांनो, तरी त्याला त्याला काही होऊ शकत नाही. हा आपलं ओलवणी केलेला गहू आहे, पाहू शकतो मित्रांनो. तर आज आपण स्वतः आपण पेरणी केलेली आहे मित्रांनो, पाहू शकतो तुम्ही. एक पट्टी तिसरी, असं पण पण एक, ही दोन, ही तीन, असे तीन आहेत मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. अशा पद्धतीने आपण स्वतः गहू पेरणी केलेली मित्रांनो. त्याला आपण खत वगैरे तर दिलेलं आहे, परत नंतर आपण खत देऊ तेव्हा त्याला पहिले दोन तीन पाणी देऊ, मग नंतर त्याला आपण खत वगैरे देणार मित्रांनो. जेणेकरून आपल्या वेळेवर त्याला खत वगैरे देण्याची खूप गरज असते, तेव्हा आपण देणार होतो. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण पूर्णपणे वावरातला गहू जो आहे तो गहू पूर्णपणे उगलेला आहे, ते तुम्ही पाहू शकता मित्रांनो. अशा पद्धतीने दोनदा आपण पेरणी केलेली आहे मित्रांनो. एक असं उभं पेरणी केलं आणि एक असं आडवं पेरणी केलं, पाहू शकता तुम्ही. आडवी चास आणि हे असं उभं पेरलेलं आहे, असं पण डबल गहू पेरलेला आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. जर नवीन असेल तर एकदा अवश्य आमच्या चॅनलला भेट द्या मित्रांनो. जय जवान, जय किसान.